विषय मराठी, सुलभ भारती, इयत्ता चौथी, इंग्लिश मीडियम, फोर्थ स्टँडर्ड. कविता पहिली, झाड. आपल्या अवतीभोवती लहान मोठी झाडे दिसतात. झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो, जमिनीची धूप होते, विविध फळे फुले मिळतात. झाड आपल्याला सावली देता देते. पण आधुनिकतेच्या जगात माणसे झाडांची कत्तल करीत आहे. माणसे स्वतःचा विकास करण्यासाठी झाडे नष्ट करीत आहे. यामुळे माणूस स्वतःच स्वतःचा नाश करत आहे हे त्याला कळतच नाही. प्रत्येकाने झाड लावले पाहिजे आणि त्याचं संगोपन केले पाहिजे. यासाठी आजच्या नव्या पिढीवर म्हणजे तुमच्यावर याचं कार्य आहे की प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे. इयत्ता चौथीच्या या सुलभ भारती या प पाठ्यपुस्तकात ज्ञानदा आसुलकर या कवित्री कवयित्रीने लिहिलेली एक कविता आहे आणि त्या कवितेचं नाव आहे झाड आणि आज आपण ती अभ्यासणार आहोत. मग चला, पुस्तक उघडा आणि पान नंबर तीन तीनवरील कविता वाचूया. चिंगीनी लावलं एक झाड. चिंगीनी लावलं एक झाड आणि झाडाला म्हणाली लवकर वाढ. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुलं छान छान, हसत राहीन पानन पान. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. ही कविता ज्ञानदा आसुलकर या कवयित्रीने लिहिलेली आहे. तिने हे शेजारीच चित्र दिलेलं आहे. त्या चित्रामध्ये एक मुलगी, तिचं नाव आहे चिंगी. ती एक झाड लावलेलं आहे आणि त्या झाडाला ती पाणी घालत आहे. पाणी घालताना ती म्हणते झाडाला की मी तुला रोज पाणी घालते, मी रोज तुला पाणी घालीन आणि तुझ्यासाठी गाणं पण म्हणणार आहे. काय म्हणणार आहे ती? तर तुझ्यासाठी एक गाणंही मी गाणार आहे. ते गाणं ऐकून या झाडावर खूप सारे फुले फुलणार आहेत आणि त्या फुललेल्या फुलांवर फुलवा फुलपाखरांचे थवे झुलणार आहेत.
या शेजारच्या चित्रामध्ये बघा की खूप सारी त्या झाडावर फुलं आलेली आहेत आणि त्या फुलांवर फुलां फुलपाखरांचे थवे दिसत आहेत. ते पाहून चिंगीला खूप आनंद झालेला आहे. काय झालेला आहे? आनंद झाला की नाही? तिच्या चेहऱ्यावर पहा बरं तुम्ही. आणि ती रोज त्या झाडाला पाणी घात घातल्यामुळे ते झाड खूप छान वाढलेलं आहे आणि त्या झाडाला भरपूर फुलं आलेली आहेत आणि त्या फुलांवर फुलपाखरांचे थवे आहेत. फुलतील फुलं छान छान. बघा, सगळ्या कलर वेगवेगळ्या कलरची फुलं त्या झाडावर आलेली आहेत आणि त्या फुलांना खूप सुंदर असा कलर त्या आलेला आहे. आणि हसत राहतील पाणन पान. ती काय म्हणतीये की ती जी फुलं आहेत ती कशी राहतील? ती हसत राहणार आहे. ती उमललेली आहेत, आहे की नाही? सगळी फुलं कशी आहेत? छान उमललेली आहेत. म्हणजेच ती कशी आहेत? ती हसत आहेत. हे पाहून चिंगीलाही खूप आनंद झालेला आहे. आवडली ना तुम्हाला ही कविता? ज्ञानदा आसोलकर या कवयित्रीने ही झाडावर अशी एक कविता छान लिहिलेली आहे. आपण पुन्हा एकदा म्हणूया. चिंगीने लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालील पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी, गाणी ऐकून फुलं फुलतील आणि फुलपाखराचे थवे झुलतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहील पाणन पान. आहे की नाही सुंदर कविता? तुम्ही पण एक झाड असंच तुमच्या अंगणामध्ये लावा आणि त्याची रोज त्याला पाणी घालून त्याचं लक्ष ठेवा त्यावर. चला, आपण या कवितेमधली कठीण शब्द पाहणार आहोत. झाड. झाडाला इंग्रजीमध्ये ट्री म्हणतात. गाईन गाणी, सिंग अ सॉन्ग. फुलं, फ्लॉवर्स. फुलपाखरू, बटरफ्लाय. पाणन पान, ईच अँड एव्हरी लीफ. वाढ, ग्रोथ किंवा इन्क्रीज. पाणी, वॉटर. फुलतील, टू ब्लूम. झुलतील, टू रॉक. आता इथे खाली काही प्रश्न दिलेले आहेत, आपण ते प्रश्न तोंडी सोडवूया. चिंगीने काय लावलं आहे रे? चिंगीने एक झाड लावलेलं आहे. आपण पहिला प्रश्न पाहिला, चिंगीने काय लावलं आहे? चिंगीने एक झाड लावलेलं आहे. काय लावलेलं आहे? एक झाड. आता दुसरा प्रश्न बघूया. चिंगी रोज काय करणार आहे? चिंगी रोज काय करणार आहे? चिंगी रोज झाडाला पाणी घालणार आहे. काय घालणार आहे? पाणी. काय घालणार आहे? पाणी घालणार आहे. तिसरा प्रश्न, फुलांभोवती कशाचे थवे झुलतील? फुलांभोवती कशाचे थवे झुलतील? फुलांभोवती फुलपाखरांचे फुलपाखरांचे थवे झुलतील. समजलं ना तुम्हाला आता ही कविता समजली? आता घरचा अभ्यास घ्यायचा आहे. ही कविता तुम्ही लिहून काढायची वहीमध्ये आणि कठीण शब्दही लिहायचे आहेत. त्याचप्रमाणे इथे खाली तीन प्रश्न झाले आहेत, तेही वहीमध्ये सोडून दाखवायचे तर मला. चला तर मग घरी ही कविता दोनदा म्हणायची आहे, तालासुरात म्हणायची आहे. हां, चला.